यंदा सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या या चंद्रग्रहणाचा प्रभाव फक्त आकाशातच नाही तर आपल्या जीवनातही नवा अध्याय घेऊन येणार आहे प्रत्येक ग्रहणी निसर्गाची एक गूढ चेतावणी आणि एक नवे वरदान असते या चंद्रग्रहणाचा कोणत्या राशीवर अद्भुत परिणाम होणार आहे साल दोन हजार पंचवीसचे दुसरे आणि अत्यंत रहस्यमय चंद्रग्रहण सात सप्टेंबरला आकाशात आपली छाया पसरवणार आहे यावेळी चंद्रग्रहण कुंभराशी आणि भाद्रपद नक्षत्रात लागणार आहे कारण याच दिवशी चंद्र सीमांत करणार आहे ज्योतिषशास्त्रात चंद्रग्रहणाला नेहमी शुभ अशुभ घटकांचे संकेत मानले गेले आहेत आणि म्हणूनच या वेळेचे ग्रहण केवळ एक खगोलीय घटना नसून खोल परिणाम सोडणारा योग आहे भारतासह जगाच्या अनेक भागातून हे दृश्य दिसणार आहे आणि यासोबतच अशा घटनांची भाकीतेही केली जात आहेत ज्या मन हादरून टाकतील जसे की आग नैसर्गिक आपत्ती आणि अचानक घटणारे मोठे बदल पण हेच ग्रहण काही लोकांसाठी जीवन बदलून टाकणारे वरदान ठरणार आहे ज्योतिषानुसार हे चंद्रग्रहण मेष आणि एकूण राशींसाठी शुभ राहील या जातकांना अचानक गुंतवणुकीतून मोठा लाभ नवी संपत्ती किंवा वाहनाचा आनंद आणि आयुष्यात त्या सुखांचा अनुभव मिळू शकतो ज्यांची ते खूप काळापासून वाट पाहत होते तर प्रश्न हा आहे की तुमची राशी त्या निवडक राशींमध्ये आहे का ज्यांचे भाग्य सात सप्टेंबर च्या पंचवीस चे दुसरे चंद्रग्रहण सात सप्टेंबरला लागणार आहे आकाशात हे ग्रहण तेव्हा दिसेल जेव्हा कुंभ राशीच्या भाद्रपद नक्षत्रात चंद्रमा आपली ज्योती पसरवत असेल या दरम्यान एक अनोखा सहयोग बनेल चंद्रमा आणि राहू दोघेही कुंभ राशीत एकत्र विराजमान राहतील तर सूर्य आणि केतू सप्तम भावातून थेट दृष्टिक्षेप टाकून चंद्रावर आपला प्रभाव टाकतील हे ग्रहण अनेक राशींच्या भाग्याची दिशा बदलून टाकणार आहे ज्योतिषशास्त्रानुसार ज्यांच्या राशीसाठी हे ग्रहण तिसऱ्या चौथ्या सहाव्या नवव्या आणि अकराव्या भावात पडत आहे त्या जातकांना यावेळी भरपूर लाभ होण्याचे संकेत आहेत तर जास्त वेळ न घेता आपण बघूया त्या राशी कोणत्या आहेत पहिली आहे मेष राशी मेषराशी या चंद्रग्रहणाचा परिणाम मेषराशीवाल्यांसाठी एखाद्या दडलेल्या खजिनाच्या उघडण्यासारखा असेल कारण हे कारण हे ग्रहण तुमच्या राशीपासून अकराव्या भावात लागत आहे आणि अकरावा भाव म्हणजे लाभाचा भाव म्हणजेच अचानक मिळणारे फायदे मोठ्या संधी आणि नवे संबंध यांची भेट व्यापारी वर्गासाठी हा काळ एखाद्या वरदानापेक्षा कमी नसेल तुमचे परिश्रम आणि सर्जनशीलता आता उघडपणे समोर येईल जे काम आतापर्यंत अडकलेले होते ते अचानक गती घेतील आणि धनाची बरसात होईल तुम्ही इच्छित असाल तर या काळात अशा योजनात गुंतवणूक करू शकता ज्या भविष्यात सोन्याच्या पर्वता इतका लाभ देतील आणि सर्वात मोठा दिलासा देणारी गोष्ट म्हणजे जर घरात कोणाच्या आरोग्याबद्दल तुम्ही खूप काळापासून चिंतित असाल तर आता ती चिंता संपणार आहे त्यांच्या प्रकृतीत सुधारणा होईल आणि तुमच्या मनाला ती मानसिक शांतता मिळेल ज्याची तुम्हाला फारच गरज होती मेसराशी वाल्यानू हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी यश आणि समाधानाचा नवा अध्याय लिहिणार आहे दुसरी आहे मिथून राशी मिथून राशी यावेळीचे चंद्रग्रहण मिथून राशीवाल्यांसाठी एखाद्या सोनसळी सकाळसारखे सिद्ध होऊ शकते कारण हे ग्रहण तुमच्या राशीपासून नवव्या भावात पडत आहे आणि नववा भाव म्हणजे भाग्याचा भाव म्हणजेच नशीब खुलणे आणि जीवनात नवे मार्ग निर्माण होणे या काळात तुम्हाला अचानक मोठ्या धनलाभाचे योग बनतील जे पैसे कुठेतरी अडकलेले होते ज्यामुळे तुम्ही खूप काळापासून चिंतेत होता ते आता तुमच्या झुळीत परत येऊ शकतात तुमच्या अर्ध्या चिंता इथे संपतील इतकेच नव्हे तर पूर्वी केलेल्या गुंतवणुकीतून आता तुम्हाला दुप्पट तिप्पट फळ मिळेल हा काळ तुमच्यासाठी अचानक प्रगती आणि लाभ घेऊन येऊ शकतो पण लक्षात ठेवा नशिबासोबत आरोग्याकडेही लक्ष देणे अत्यंत आवश्यक आहे विशेषतः कुटुंबातील ज्येष्ठांची काळजी घेण्यात अजिबात निष्काळजीपणा करू नका त्यांचे आरोग्य सांभाळणे हीच तुमची सर्वात मोठी जबाबदारी असेल मिथून राशी हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी नशिबाचे नवे पुस्तक उघडत आहे जिथे प्रत्येक पानावर लिहिलेले असेल धन यश आणि समाधान तिसरी राशी आहे कन्या राशी कन्या राशी यावेळेचे चंद्रग्रहण कन्या राशीवाल्यांसाठी शत्रूवर विजयाचा संदेश घेऊन आले आहे कारण हे ग्रहण तुमच्या राशीपासून सहाव्या भावात पडत आहे आणि सहावा भाव म्हणजे संघर्ष स्पर्धा आणि शत्रूशी संबंधित भाव या कालावधीत तुम्ही तुमच्या प्रत्येक शत्रूला पराभूत कराल जे लोक आतापर्यंत तुम्हाला अडकवण्याचा किंवा खाली खेचण्याचा प्रयत्न करत होते ते स्वतःच तुमच्या यशासमोर हार मानतील तुमच्या निर्णयांमध्ये ती दृढता येईल ज्यामुळे तुम्ही कठीणातले कठीण प्रसंग सुद्धा आपल्या बाजूला वळवू शकाल नोकरी करणाऱ्या कन्या जातकांसाठी हा काळ अत्यंत शुभ ठरेल कार्यस्थळी तुमच्या मेहनतीची दखल घेतली जाईल आणि तुम्हाला ती प्रशंसा मिळेल ज्याची वाट तुम्ही खूप काळापासून पाहत होता सोबतच धन आणि सुख मिळण्याचे प्रबळ योगही आहेत हो पण लक्षात ठेवा हा काळ तुमचाच आहे पण तुमची ठरेल तुमचा प्रत्येक पाऊल विचारपूर्वक उचला कारण हीच सतर्कता तुम्हाला आणखी उंच शिखरावर नेल कन्या राशी हे चंद्रग्रहण तुमच्या जीवनाची दिशा बदलणारे आणि तुमचे नाव उजळणारे ठरू शकते चौथी राशी आहे ऋषिक राशी ऋषिक राशी चंद्रग्रहण ऋषिकवाल्यांसाठी आनंदाची भेट घेऊन आले आहे कारण हे ग्रहण तुमच्या राशीपासून चौथ्या भावात लागत आहे आणि चौथा भाव म्हणजे घर सुखसोयी आणि वाहनाचा या कालावधीत तुमच्या जीवनातील एखादे अधुरे स्वप्न पूर्ण होऊ शकते काही ऋषिक जातक आपली ड्रीम कार किंवा बाईक खरेदी करण्याचा आनंद लुटू शकतात घरात वाहन येणे हे केवळ सुविधा नाही तर तुमच्यासाठी अभिमान आणि आनंदाचे कारणही ठरेल इतकंच नव्हे तर हा काळ तुम्हाला अनेक प्रवासावरही घेऊन जाऊ शकतो हे प्रवास कधी धार्मिक आस्थेशी जोडलेले असतील तर कधी कामकाज आणि लाभाशी संबंधित असतील प्रत्येक प्रवास तुमच्यासाठी नवे अवसर आणि नवे अनुभव घेऊन येईल पण लक्षात ठेवा मातोश्रींच्या प्रकृतीच्या बाबतीत अजिबातही निष्काळजीपणा करू नका या काळात त्यांची काळजी घेणे हे तुमचे पहिले कर्तव्य असले पाहिजे त्यांच्या आशीर्वादामुळेच तुमचे जीवन अधिक सुखद आणि यशस्वी होईल ऋषिकवाल्यांनो हे चंद्रग्रहण तुमच्या जीवनात संपन्नता आणि समाधानाची नवी लहर आणणारे आहे पाचवी आणि शेवटची राशी आहे धनु धनु राशी या चंद्रग्रहण धनु राशी वाल्यांसाठी नवी ऊर्जा आणि धैर्य घेऊन येत आहे कारण हे ग्रहण तुमच्या राशीपासून तिसऱ्या भावात होत आहे आणि तिसरा भाव म्हणजे धैर्य नाती आणि नवे प्रयत्न या काळात तुमच्या आत असा आत्मविश्वास जागृत होईल ज्याचा अनुभव तुम्ही याआधी कधीच घेतला नसेल करिअरच्या क्षेत्रात मोठ्या संधी तुमची वाट पाहत आहेत धनलाभ आणि प्रगतीचे नवे मार्ग खुलतील जे लोक नोकरी बदलण्याचा विचार करत होते त्यांच्यासाठी आता मार्ग सुकर होतील आणि मनासारखी संधी मिळू शकते आरोग्याच्या दृष्टीनेही हा काळ आराम घेऊ नये जर तुम्ही दीर्घकाळ एखाद्या आजाराने त्रस्त असाल तर त्यात आता सुधारणा होऊ लागेल भाऊ बहिणींशी गोडवा परत येईल सर्वात मोठा आनंद म्हणजे पितृसंपत्ती किंवा अन्न कुठल्या मालमत्तेशी संबंधित जुना वाद आता समाप्त होऊ शकतो घर कुटुंबामध्ये शांतता आणि सामंजस्याचे वातावरण तयार होईल धनुराशी वाल्यानू हे चंद्रग्रहण तुमच्यासाठी धैर्य प्रगती आणि नात्यांच्या मजबूतीचे प्रतीक ठरणार आहे हे होते पाच सप्टेंबर राशींवर होणारे मोठे परिणाम कुठे हे ग्रहण जीवनात नवी आशा निर्माण करणारे आहे तर कुठे हे जुने ओझेने अडचणी दूर करणारे आहे लक्षात ठेवा ग्रहणी फक्त आकाशीय घटना नसून ती आपल्याला इशाराही देते आणि वरदानही आपण जर योग्य दृष्टिकोनातून पाहिले तर ते आपल्या जीवनाची दिशा बदलू शकते म्हणून जर तुमची रास यामध्ये नसली तरीही घाबरण्याची गरज नाही प्रत्येक ग्रहण आपल्यासोबत काही ना काही शिकवण बदल आणि संधी नक्की घेऊन येतो लक्षात ठेवा ग्रहण म्हणजे फक्त खगोलशास्त्रीय घटना नाही तर ती आपल्याला आत्मपरीक्षणाची नव्या सुरुवातीची आणि बदल स्वीकारण्याची संधी देते या ग्रहणातून मिळणाऱ्या शिकवणीचे आपले आयुष्य अधिक आनंदी आणि यशस्वी होऊ शकतं शेवटी एकच गोष्ट भगवान चंद्रदेव आणि गुरु बृहस्पती यांची कृपा आपल्यावर सदैव राहो आणि हे ग्रहण आपल्या जीवनात सुख शांती आणि समृद्धी घेऊन नेव